या चित्रपटातली सगळी गाणी, त्याचा रिदम, त्याच्यात वाजणारं एक एक इन्स्ट्रुमेंट हे लाईव्ह रेकॉर्ड झालेलं आहे.
हा, पूर्ण सगळी गाणी आम्ही लाईव्ह केली आहेत.
सो
लाईव्ह करण्यामागचं कारण असं की अनेक वादकांचे, अनेक मा-, माणसांचं त्याला त्यात प्रेम लागतं, त्याचा ह्युमन टच येतो आणि आम्हाला असं वाटतं की गाणं हे आमच्या दोघांचं नसून पूर्ण टीमचं ॲक्च्युली आहे. म्हणजे आमच्या मागे आमची टीम वादक असतील, गायक असतील, आमचे टेक्निशियन असतील, आमचे गीतकार असतील, तर या सगळ्यांचं खरं या स्टेजवरून मी धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळे खरं तर हे गाणं आज तुमच्यापर्यंत पोहोचते.
फोक आख्यान जो आत्ता नुकताच अबुधाबी आणि दुबई सुद्धा गाजवून आलेला आहे, त्या कार्यक्रमाची बांधणी ज्यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची गाणी ज्यांनी लिहिलेली आहेत तो ईश्वर अंधारे, हर्ष आणि विजय आणि हा छोटा रोहित इकडे ये. हा रोहित जाधव ज्याचं marathi shala हे गाणं सध्या प्रचंड गाजतंय. कालच त्याच्या गाण्यानी वन मिलियन पूर्ण केलेले आहेत यूट्यूबवरती आणि बाकी सोशल मीडियावर तर धुमाकूळ चालू आहे. रोहित, होऊन जाऊ दे गाणं मग. हा, तुम्ही साथ द्याल ना रे?
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. सुरू करूया गाणं. शाळा मराठी माझी शाळा मराठी व
शाळा मराठी माझी शाळा मराठी व
शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माया धरती या पोटी व
आहा. जशी लेकरा माया धरती या पोटी व,
अन जशी लेकरा माया धरती या पोटी व
जशी लेकरा माया धरती या पोटी व.
गुरुजी बाई माझ गुरु न आई ग,
आहा. गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई व,
हा गुरुजी बाई माझ गुरु न आई ग, जशी ज्योतिबा संग सावित्री माई व.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व, शाळा मराठी माझी शाळा मराठी व, जशी लेकरा माय धरती या पोटी व, जशी लेकरा माय धरती या पोटी व.
माया धरती या पोटी व जशी लेकरा ता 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 दा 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 ता
ता ला ला ला,
दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छटा.
दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूच छत.
वर्गामंदी आमच्या दादा घर पण मोठा.
वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठ.
हा, दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूच छटा. वर्गामंदी आमच्या दादा घर पण मोठा मोठा. सरस्वती मातेच आम्हा वरदानव, विद्यवान आम्ही खरं खरं धनवानव.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व.
प्रार्थना झाली.
जशी लेकरा माय धरती या पोटी व, जशी लेकरा माय धरती या पोटी व, जशी लेकरा माय धरती या पोटी व.
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आपापल्या वर्गाकडे चला. सर्व शिक्षक यांना विनंती आहे, आपण शिकवायला सुरुवात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. वा वा वा.
क्या बात है, क्या बात है रोहित, व्हेरी गुड. हर्ष, विजय, कुठं सापडलं हे?
<laughs> खरं तर परत एकदा मी आख्यानाचाच उल्लेख करेल. आख्यानामध्ये एक बोबडी गवळण आहे जी सध्या ऋषिकेश रिकामे तो गातो आणि जी प्रचंड व्हायरल होतीये. तर याच्या हा सिल्लोडचा आहे खरं तर, याची संस्था आहे, या एका संस्थेमध्ये शिक्षण पूर्ण करतोय वारकरी संप्रदायात सुद्धा. त्याचे गुरुजी पण इथे आलेले आहेत, माऊली गुरुजी. तर त्यांनी ती रोज अभंग म्हणतात ते, तर ते गवळणचा एक पॅच त्याने जस्ट इंस्टाग्रामवरती टाकला होता आणि तो असाच व्हायरल होत होत आमच्यापर्यंत पोहोचला. आणि नेमकं काय कोइन्सिडन्स असतो ना की त्यावेळेस आम्ही ह्या गाण्याचं प्रिपरेशन करत होतो आणि जनरल बघून ठेवलं होतं आम्ही, आम्हाला काहीच माहिती नव्हतं हा कुठे असतो काय असतो. एक आठ दिवसांनी आम्ही आमचं गाण्यावरती डिस्कशन झालं, दादाचं आमचं, ईश्वरने लिरिक्स लिहिले होते, कोण गाणार काय गाणार, आधी वेगवेगळी नावं आली, लहान मुलांपर्यंत आलंच नव्हतं, पण चला याच्याकडनं गाऊन घेऊ त्याच्याकडनं गाऊन घेऊ. पण जनरल एक बोलता बोलता विजयच्या डोक्यात आलं की आपण एक काम करूयात काय, कुठल्या तरी लहान मुलाकडनं गाऊन घेऊयात का. मग आमचं डिस्कशन सुरू झालं आणि याची व्हिडिओ जी पाहिली आम्ही, एकदा सहज त्याला म्हटलं तो एकदा पाठव रे. वन टेक आर्टिस्ट आहे हा खरं तर. एकदा त्याने फोनवर पाठवलं, एकदा दोनदा आम्ही फक्त स्केल वरती खाली केलं. पाचव्या सहाव्या दिवशी जो स्टुडिओत आला, पहिल्यांदा रिहर्स पहिल्यांदा एकदा रिहर्सल केली, दुसऱ्या टेकला गाणं ओके होतं, काही चेंज नाही, काही नाही, काही नाही. इतका तो सुरेल गायक आहे. आणि खरं तर मी आपल्या चित्रपट ह्या सगळ्या क्रांतिज्योती महाविद्यालय मराठी माध्यम या चित्रपटाला खरं तर रोहित रूपी माऊलींचा आशीर्वाद लाभला असं मला वाटतं. त्यामुळे याचा आवाज या चित्रपटात असणं आणि ते ते गाणं ईश्वरने लिहिणं, आम्ही त्याचं संगीतबद्ध करणं, हा चित्रपट आपण सगळे असणं, खरं तर ही माऊलींचा आशीर्वाद याच्या रूपी आपल्याला मिळाला असं मला वाटतं. त्यामुळे अशी सगळी याची कहाणी आहे.
त्याच्या आधीचा एक किस्सा आहे, तो मी आता तुम्हाला सांगतो. हे गाणंच या चित्रपटात नव्हतं. अ, शेवटी एक गाणं असणार होतं, तर त्याचा एक ऑप्शन म्हणून यांनी हे गाणं पाठवलं. तर मी म्हटलं नाही, शेवटी आपल्याला असं इन्स्पिरेशनल वगैरे असं मोटिवेशनल गाणं हवं आहे, हे ते नाही आहे, हे मजा मस्तीचं गाणं आहे. तर त्यांनी ते गाणं हळूहळू सरकवलं. ते असं म्हणाले की ठेव की.
ते म्हटलं ठेव की म्हणजे <laughs> चित्रपटात कुठे ठेवायचं ते? तर ते म्हणाले नाही वापर कुठेही, रीलला वापर, बीजीएमला वापर, कुठेही वापर, पण ठेव हे गाणं. आणि नको असतानाही हे या चित्रपटातलं पाचवं गाणं यांनी मला आणि क्षितीला विकलं. आणि आता पहिलं गाणं कुठलं बाहेर काढायचं, तर अर्थातच हेच बाहेर काढायचं असं ठरलं आणि हे या चित्रपटात सुद्धा आहे. आता ते चित्रपटातही घेतलंय.
आमचं पहिलंच काम असल्यामुळे म्हणजे पहिला चित्रपट, कारण गाणी तर आम्ही याच्या आधी खूप केली आहेत, त्यामुळं चित्रपटाचं संगीत किंवा गाणी असं काही वेगळा असं काही हे नाही आहे. पण पहिला चित्रपट असल्यामुळे आम्ही फार मागे लागतो त्या कामांच्या आणि आम्हाला आवडतच नव्हतं कामच. म्हणजे तुला माहिती नाही दादा की आता शाळा मराठीचं गाणं झालं ना, त्याच्या आम्ही ऑलरेडी पाच गाणी केली होती त्या व्हर्जनसाठी, पण ती आम्हाला आवडतच नव्हती आणि त्याच्यामुळे मग हे सहावं गाणं आहे खरं तर तुला माहितीच नाही आहे हे सहावं गाणं आहे. मग तुला आम्ही पाच गाणी तर पाठवली असती, तो म्हणला की पाचशे ठेवूयात. <laughs> पण
क्षिती मॅमचा फोन आला असता मला की
बास आता.
हां, तर काही नाही, आमचं आख्यानाचे ॲक्च्युली दौरे चालू आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं आमचं जरा स्केड्यूल आम्हाला करता येत नव्हतं प्रामाणिकपणे. नाही नाही नाही
नाही, गम गमतीचा भाग सोडा, गमतीचा भाग सोडा. या चित्रपटातली सगळी गाणी, त्याचा रिदम, त्याच्यात वाजणारं एक एक इन्स्ट्रुमेंट हे लाईव्ह रेकॉर्ड झालेलं आहे.
हां, पूर्ण सगळी गाणी आम्ही लाईव्ह केली आहेत.
सो
लाईव्ह करण्यामागचं कारण असं की अनेक वादकांचे, अनेक मा माणसांचं त्याला त्यात प्रेम लागतं, त्याचा ह्युमन टच येतो आणि आम्हाला असं वाटतं की गाणं हे आमच्या दोघांचं नसून पूर्ण टीमचं ॲक्च्युली आहे. म्हणजे आमच्या मागे आमची टीम वादक असतील, गायक असतील, आमचे टेक्निशियन असतील, आमचे गीतकार असतील, तर या सगळ्यांचं खरं या स्टेजवरून मी धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळे खरं तर हे गाणं आज तुमच्यापर्यंत पोहोचते. फक्त चेहरे आम्ही दोघंच असतो, खरं तर आम्ही दोघं क- कोणीच नाही आहोत, सगळी ती आमची टीम आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला थोडासा लेट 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 झाले, पण खूप धन्यवाद दादा, तू आम्हाला खूप समजून घेतले.
पण मी असं म्हणेन लेट पण थेट आलेला आहात तुम्ही
करेक्ट.
खूप धन्यवाद,
आणि ऑलरेडी तुमची दोन गाणी महाराष्ट्रभर गाजतायत. या मीडियाच्या साक्षीनं तुम्हा तिघांचंही या चित्रपटसृष्टीत खूप खूप स्वागत.
वा, धन्यवाद धन्यवाद.
खरंच आहे. खूप
ईश्वर, कशी होती प्रोसेस गाणी लिहिण्याची किंवा यांच्याबरोबर यांना गाणी देण्याची, चाल बांधण्याची?
मला असं वाटतंय आमची प्रोसेस माहिती आहे, तुझी आणि दादाची प्रोसेस सांग आता.
हा म्हणजे आज या Krantijyoti Vidyalayaचा जो ट्रेलरचा हा सोहळा आहे, खरं तर त्याच्यातलं हे पहिलं गाणं म्हणजे फक्त ट्रेलर आहे. येणारे अजून उरलेली दोन तीन गाणं ही अजूनही वेगळ्या धाटणीचे ऐकायला मिळतील. आणि मुख्य म्हणजे माझ्यासोबतच गीतकार म्हणून हेमंत ढोमे यांचाही पदार्पण इंडस्ट्रीत झालेला आहे.
तुम्ही
झालेलं आहे.
त्याचा आवाज, कारण शेवटचं जे इन्स्पिरेशनल हा मी सांगणार ना ते ते आहे त्याच्यातली तू घेणार भरारी ही हुक लाईन हेमंत ढोमे यांची आहे
<laughs> अजून एक गाणं यायचंय. हुक लाईन ही यांची आहे.
वा
आणि याचा आम्हाला अभिमान आहे. ते गाणं बाहेर आल्यानंतर करेल, कारण आधी शाळा मराठी, आमची शाळा मराठी झाल्यानंतर माझी म्हणायला माझी शाळा दे म्हणायची वेळ येणार चित्रपट, आणि त्याच्यानंतर त्याचं उत्तर म्हणून आपल्या सगळ्यांना तू घेणार भरारी हे या दिग्दर्शकानं दिलेलं उत्तर आहे.
वा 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 वा
त्याच्यामुळं आजच्या या काळात अशा विषयाला हाती घेणं, कोणाच्याही दारावर दस्तक न देता व काय म्हणू आपण त्याला वकुबानं आणि अर्धांगिनी म्हणतात तेही खरंच आहे हो. या सगळ्या गोष्टीने हाताला घेऊन स्वतः उभं करणं हे फार मोठे शिवधनुष्य आहे. तेही अशा विषयासाठी जिथे मला वाटतं आपण जवळजवळ आज सगळे जमलेले मराठी माध्यमचेच विद्यार्थी आहोत, त्यांच्यासाठी ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. सहलीच्या नावाखाली हा माणूस एक खूप मोठा प्रांत तुमच्यासमोर उभा करणार आहे, जो शाळा टिकवण्यासाठी महाराष्ट्रात पहिली पायरी असेल. आणि आम्हाला याचा अभिमान आहे की या प्रोसेसचा तो आम्हाला भाग करून घेतला.
वा.
धन्यवाद.